TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या भारतीय संस्कृती दर्शन जगभर आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं होत आहे. फुरसुंगी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय भाटी सर, धनंजय आप्पा कामठे तसेच सर्व सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.